शासन आपल्या दारी योजनेची उजनी औसा लातूर येथून सुरुवात. लातूर औसा तालुका उजनी येथून शासनाने नव्याने सुरू केलेल्या योजनेची उजनी ग्रामपंचायत येथून नारळ फोडून शासन आपल्या दारी योजनेची क्रिएटिव्ह फाउंडेशनची टीमने सुरुवात केली. उपस्थित मान्यवर सरपंच युवराज गायकवाड, उपसरपंच योगीराज पाटील, पत्रकार चंद्रकांत ढवण, सिद्धेश्वर गंगणे, शेखर चव्हाण, श्याम सूर्यवंशी, ग्रामसेवक SS Sayyad, Mazhar Pathan, Meghraj Deshmukh. शासन आपल्या दारीची टीम शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी ही टीम काम करणार आहे.
नमस्कार. उजनी गावी आज रोजी शासन आपल्या दारी क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीने ही टीम आज उजनीमध्ये आलेली आहे. तर उजनी गावामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन जे काय सोयी सुविधा शासनाच्या असलेल्या त्या सोयी सुविधांची माहिती घरोघरी जाऊन प्रत्येक उंबरठ्यावर जाऊन त्या समाजापर्यंत, त्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम ही टीम करणार आहे. तर या टीमच्या माध्यमातून जे आलेले प्रतिनिधी आहेत, जे आज क्रिएटिव्ह फाउंडेशन आपल्या शासन आपल्या दारी अभियान या मार्फत हे काम करणारी टीम आहे, तर त्यांचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं माहिती घेऊ. सर, आपण आज उजनी गावामध्ये आलेला आहात, तर आज आपण प्रत्येक घरोघरी जाऊन कोणत्या पद्धतीची माहिती आपण कुटुंबापर्यंत देणार आहात?
शासन आपल्या दारी या अभियानाच्या माध्यमातून आपल्या औसा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अजित पवार साहेब यांच्या संकल्पनेतून आणि क्रिएटिव्ह फाउंडेशन यांच्या माध्यमातून गेले काही दिवस आपल्या औसा मतदारसंघामध्ये शासन आपल्या दारी या अभियान चालू आहे. या अभियानाच्या माध्यमातून आपल्या ज्या काही कुटुंबाच्या कल्याणाकरिता, कुटुंबाच्या सर्वांगीण विकासाकरिता त्यांच्यात आमूलाग्र बदल घडून यावे म्हणून ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या प्रत्येक योजनेची माहिती लोकांना प्रत्यक्षात देऊन त्या कुटुंबाला कोणत्याही योजनेचे लाभार्थी असू शकतात त्याची माहिती देऊन आपण त्या कुटुंबाला त्या योजनेचा लाभ देतो. बरेच असे काही लाभार्थी आहेत की त्या कुटुंबांना माहिती नाही की मी या योजनेसाठी पात्र आहे किंवा ही योजना माझ्यासाठी आहे. तर असे काही कुटुंब असतील तर त्यांच्यासाठी आपण त्या योजनेचा लाभ देऊन त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर या ठिकाणी सरांनी चांगले छानशा प्रतिक्रियेमध्ये चांगली माहिती दिलेली आहे. प्रत्येक कुटुंबापाशी जाऊन त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या कुटुंबाच्या ज्या काही समस्या असतील त्या समजून घेऊन त्या समस्याचं निवारण करण्याचं काम हे क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीनं हे शासन आपल्या दारी टीम ही काम करणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी बाळकृष्ण कदम, लातूर प्रतिनिधी.